नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर नवी मुंबई महानगरपालिकेच्या ज्या एक्झाम आहेत त्या पंधरा जुलैपासून या ठिकाणी सुरू होत आहेत. तर जवळपास आपण खूप सारे प्रश्न या ठिकाणी कव्हर केलेले आहेत. परत तुम्हाला ऑलरेडी सांगितलं होतं, फक्त इथं जी के कव्हर करतोय, बाकीचे जे काही अदर प्रश्न आहेत टी सी एसचे रिपीटेड किंवा टी सी एस ज्या प्रश्नांवर जास्तीत जास्त भर देतं किंवा टी सी एसचे आवडते प्रश्न म्हटला तरी चालेल, तर ते सगळ्या पद्धतीचे प्रश्न माझ्याकडे पी डी एफ स्वरूपात आहेत, पेड आहेत, बट सर्वात महत्त्वाचे रिपीटेड आलेले अशा पद्धतीनं आमच्या टीमनं कलेक्ट केलेलं होतं. ज्याच्यामध्ये A N M G N एमसाठी तांत्रिक आहेत, फार्मसीसाठी सुद्धा तांत्रिक आहेत, परत क्लर्कसाठी सराव पेपर, म्हणजे ओव्हरऑल एक व्यवस्थित अशी शेवटची जरी नजर फिरवलात तर तुमचा कितपत अभ्यास झाला आहे हे कळणं फार महत्त्वाचं आहे. त्यामुळे या नंबरवरती मला संपर्क करून द्या आणि जे काही आवश्यक असलेले सराव पेपर्स, एम सी क्यूज हे सगळं माझ्याकडून कलेक्ट करा आणि शेवटच्या दिवसामध्ये हे जरी केलं तरी बऱ्यापैकी स्कोअर तुमचा वाढेल. तर पहिला प्रश्न पाहण्या अगोदर नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या. आणि पहा काय दिले की राष्ट्रपतींना केंद्रशासित प्रदेशासाठी नियम बनविण्याचा अधिकार कोणत्या कलमात नमूद आहे. हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं पद म्हणजे राष्ट्रपती आहे. हा जो आहे तो आपल्या भारताचा काय पहिला नागरिक असतो, हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. परत तुम्ही काय करा, लिहून घ्या वारंवार जे काही वाटेल ते महत्त्वाचं. तर केंद्रशासित प्रदेशाचा जो काही कारभार आहे तो राष्ट्रपतीमार्फत चालविला जातो, त्याच्यासोबत हे नियम वगैरे बनविणे ते दोनशे त्रेचाळीस या कलमामध्ये विशद करण्यात आलेलं आहे. परत बावन्न कलमान्वये एक प्रत्येक देशासाठी काय किंवा जे काही देशाचं राज्याचं संघटन करण्यासाठी एक राष्ट्रपती त्या ठिकाणी असेल, अशा पद्धतीने या बावन्नाव्या कलमामध्ये या राष्ट्रपती पदाची काय तरतूद किंवा एक नोंद त्या ठिकाणी आहे किंवा या कलमान्वये या राष्ट्रपती पदाची स्थापना झालेली आहे असं म्हणू शकता. परत अजून सांगायला गेलं तर एकशे दहा कलम जे आहे ते धनविधेयकासंदर्भात आहे. धनविधेयक म्हणजेच काय, आर्थिक विधेयके, जे काही पैशाबद्दल निर्णय असतील जे संसदेत घेतले जातात त्यावर राष्ट्रपतीची सही प्रामुख्य किंवा प्रमुख असेल तेव्हाच ते बिल कुठं पास होईल, अशा पद्धतीचं हे एकशे दहामध्ये नमूद आहे. परत पाहायला गेलं तर हे दोनशे चाळीस हे जे आहे ते फेक करन्सी, जे काही फेक करन्सी असतं ना तर याच्याशी निगडीत आहे, म्हणजेच जे काही चलन वगैरे आहे ना किंवा नकली नोटा तर त्याच्या संदर्भात आहे. जो कोणी देत असेल तर त्याच्यावर तुम्ही कारवाई करू शकता दोनशे चाळीस कलमान्वये. परत दोनशे दहा हे धनसंपत्ती वगैरे जर लुटली असेल म्हणजे फसवणूक करून फसवणूक करून एखाद्या व्यक्तीची लूटमार त्या ठिकाणी झाली असेल तर त्याच्या अंतर्गत ते खटला वगैरे आहे त्या ठिकाणी. ओके, तर ही जी काही महत्त्वाची कलमं आहेत ती लक्षात ठेवा. परत बहात्तरावं कलम एक महत्त्वाचं आहे जे की माफीचा अधिकार आहे. ओके, हे लक्षात ठेवा, माफीचा अधिकार.
हां, हे असे काही की पॉईंट आहेत जे तुम्हाला माहीत असणं फार गरजेचं आहे. परत महाराष्ट्रातील कोणत्या व्यक्तीला मरणोत्तर पद्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे किंवा सन्मानित करण्यात आलं? तर लक्षात ठेवा, सर्वात महत्त्वाचं आता जो काही पुरस्कार वितरण सोहळा झाला आहे तो सर्वात महत्त्वाचा वितरण सोहळा आहे, ज्याच्यामध्ये जवळपास एकशे एकोणचाळीस व्यक्तींना, याच्यामध्ये बघा आता हे एकशे एकोणचाळीसमध्ये पद्मविभूषण आहेत, पद्मभूषण आहेत आणि पद्मश्री आहेत. तर याच्यामध्ये आपल्या महाराष्ट्रातले टोटल जर पाहायला गेलं तर चौदा व्यक्तींना याच्यामध्ये सगळे पुरस्कार मिळालेले आहेत. तर त्यामध्ये जे पद्मभूषण आहे ते मनोहर जोशी प्लस अजून दुसरे व्यक्ती, त्यांचं नाव बघा पंकज उदास. ओके, तर या दोन व्यक्तींना जे आहे ते मरणोत्तर हा जो आहे तो पद्मभूषण पुरस्कार दोन हजार पंचवीसमध्ये मिळालेला आहे. हा करंट अफेअरचा सर्वात महत्त्वाचा टॉप लेवलचा प्रश्न आहे. परत अजून जे आहे ते शेख कपूर, शेख कपूर यांनासुद्धा म्हणजेच महाराष्ट्रातले हे जे तीन व्यक्ती आहेत यांना या दोन हजार पंचवीसचा हा पद्मभूषण पुरस्कार मिळालेला आहे. परत आता जे काही अशोक सराफ यांनासुद्धा पद्मश्री मिळालेला आहे, अशोक सराफ. ओके, थोडं लक्षात ठेवा, अशोक सराफ यांना जो आहे तो काय महाराष्ट्र भूषणसुद्धा मिळालेला आहे. हां, हे थोडं करंटमध्येच मोडतं बरं, हे थोडं लक्षात ठेवा. खूप मोठे ते अभिनेत्री वगैरे किंवा अभिनेते वगैरे आहेत. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. यांना पद्मश्रीसुद्धा मिळाला आहे आणि परत महाराष्ट्र भूषण यांना मिळालेला आहे. परत पुढचा प्रश्न, कोणत्या देशाकडून राज्य धोरणाची मार्गदर्शक तत्त्वे किंवा राज्य धोरणाची तत्त्वे स्वीकारण्यात आली? तर हे जे आहेत ते आयर्लंड किंवा आयरिश या देशाकडून घेण्यात आलेली आहेत. तर लक्षात ठेवा, हे सगळे प्रश्न एक्झॅक्ट टी सी एसचाच पॅटर्न आहे. याच पद्धतीच्या प्रश्नांचा सराव करा, बाकी काहीही वाचत नका बसू. आता जेवढं तुम्ही जास्त सराव करता आत्ता तेच प्रश्न जर तुम्हाला फक्त थोडंफार बदलून येतील, बट शंभर टक्के म्हणण्यापेक्षा ninety nine percent T C एसचे जेवढे होतील तेवढे पी वाय क्यू सोडवा. माझ्याकडे आहेत रिपीटेड वगैरे काढलेले वगैरे, I M P I M P वाटतील ते. सो जास्तीत जास्त फोकस करा आणि विनंती आहे वेळ वाया नका घालू. ओके, परत अमेरिकेकडून काय घेतलं? अमेरिकेकडून भारताच्या संविधानामध्ये हक्क ॲड करण्यात आले. रशियाकडून कर्तव्य घेण्यात आलेली आहेत. परत यांची कलमं वगैरे पाठ करा. हक्कांचं कलम बारा ते पस्तीस आहे आणि परत कर्तव्यांचं कलम हे एक्कावन्न कलमामध्ये अनुच्छेद एमध्ये विशद आहेत. ओके, परत फ्रान्सकडून तीन मूल्ये घेतलेली आहेत, ज्याच्यामध्ये स्वातंत्र्य आहे, समता आहे आणि बंधुता आहे. हे तीन मूल्ये त्या फ्रान्सच्या राज्यघटनेतून स्वीकार करण्यात आलेली आहेत. तर अशा पद्धतीने इन डिटेलमध्ये जेव्हा तुम्ही अभ्यास करता तेव्हा तुमचं शंभर टक्के क्लिअर होऊन जातं की नेमकं काय काय असेल. बघा इथल्या इथं आपले किती प्रश्न निर्माण झाले.
परत पुनर्विवाह कायदा हा जो आहे तो लॉर्ड कॅनिंगच्या काळामध्ये मंजूर झाला, म्हणजेच जवळपास अठराशे सत्तावन्नमध्ये एक जुलै महिन्यामध्ये वगैरे काहीतरी झालं असेल. परत हे लॉर्ड डलहौसीनं काय केलं, हा कायदा तयार केला. आता हा अठराशे सत्तावन्नला मंजूर झाला, त्याच्यामुळे याला हिंदू पुनर्विवाह कायदासुद्धा, हिंदू पुनर्विवाह कायदा अठराशे सत्तावन्न या नावानं सुद्धा ओळखलं जातं. एवढं फास्ट का सांगतोय, प्रश्न खूप कव्हर करायचे आहेत. परत लॉर्ड माउंट बॅटन यांनी काय जे काही माउंट बॅटन योजना फाळणी त्यांनी केली. लॉर्ड विल्यम बेंटिक यांनी काय केलं, शिक्षणाचा पाया रोवला आपल्या भारतामध्ये. हे फ महत्त्वाचं आहे बरं, इंग्रजी शिक्षणाचा पाया त्यांनी आपल्या भारतामध्ये रोवलेला आहे. याच्यासोबत अजून एक संगती होते. परत मुंबईमध्ये रॉयल इंडियन नेव्हीचे बंड कोणत्या वर्षी सुरू झालं, तर हे जे आहे ते जवळपास एकोणीसशे बेचाळीसमध्ये सुरू झालं. याच्यामध्ये ओव्हरऑल खूप मोठी संघटना आहे बरं, हे खूप मोठं म्हणजे एक प्रकारचं आर्मी फोर्ससुद्धा म्हणू शकता, इंग्रजांच्या काळामध्ये सुरू झालेलं, त्यांच्या विरोधात ते कार्य करत होते इंग्रजांच्या विरोधात. खूप महत्त्वाची माहिती आहे, याकडे दुर्लक्ष बहुतेक माझ्या मते हा पहिल्यांदा तुम्ही पाहिला असेल. ज्यांना अगोदर माहिती होती ती बेटर आहे, थोडं याबद्दल माहिती काढा. परत बारडोली नावाचं जे सत्याग्रह आहे त्याचं नेतृत्व ते केलं सरदार वल्लभभाई पटेल यांनी. परत अठराशे सत्तावन्नच्या जे काही बिहार बिहार येथून यांनी नेतृत्व केलेलं आहे. परत हे सुद्धा अठराशे सत्तावन्नमध्ये कुठून केलं, कानपूरपासून केलं. कोणी केलं, नानासाहेब पेशवे यांनी. परत तात्या टोपे यांनी काय केलं, झांसी, लखनौ अशा वेगवेगळ्या ठिकाणाहून त्यांनी काय केलं, नेतृत्व या ठिकाणी केलेलं आहे. ओके, तर अशा पद्धतीची माहिती आवडत असेल तर फक्त तुमचं आवश्यक आहे सबस्क्राईब करून घ्या. हे सगळी माहिती मी डेली अपलोड करत जाईन, सो काळजी नका करू. आणि अदर एक चॅनल आहे स्टडी विथ गुरु म्हणून, तो माझाच आहे. त्यावर तुम्हाला दुपारी जवळपास एक वाजता परीक्षेपर्यंत मी डेली लाईव्ह येत आहे, ज्या ठिकाणी आपण सगळ्या पद्धतीच्या प्रश्नांचा सराव त्या ठिकाणी करत आहोत. सो जॉईन व्हा. परत छत्रपती शिवाजी महाराज यांचे आध्यात्मिक गुरु जे होते ते संत रामदास होते. परत यांच्याबद्दल आपण माहिती मागाशी घेतलेली होती, सो असू द्या. परत वेदामध्ये पूर्ण सत्य आहे असं कोणी म्हटलं तर हे जे आहे ते स्वामी दयानंद सरस्वती यांनी म्हटले. आणि यांनी जो समाज स्थापन केला आर्य समाज, तर या समाजाचं ब्रीद वाक्य आहे वेदाकडे परत चला. ओके, वेदाकडे परत चला हा जो आहे तो या समाजाचा काय ब्रीद वाक्य आहे. परत परत सांगतोय, काय करा, पाठांतर करा, झालं नसेल तरीही. ओके, परत आर्य समाजाची त्यांनी स्थापना केलेली आहे. परत स्वामी विवेकानंद यांनी रामकृष्ण मिशन लक्षात ठेवा. महात्मा गांधी यांच्याबद्दल काय माझ्या सत्याचे प्रयोग हे थोडं लक्षात ठेवा. परत त्यांनी हिंदुस्थान प्रचार सभेची सुरुवात म्हणजे स्थापना केली, त्यावर सुद्धा खूपदा टाकलंय त्यांनी, हिंदुस्तान प्रचार सभा. ओके, हिंदुस्तान प्रचार सभा. हां, परत महात्मा फुले यांच्याबद्दल सत्यशोधक समाज, परत त्यांची पुस्तकं आहेत सार्वजनिक, परत त्याच्यानंतर सार्वजनिक सत्यधर्म वगैरे, परत इशारा गुलामगिरी, परत आहेत त्यांची खूप सारी. शेतकऱ्याचा असूड महत्त्वाचा आहे. परत विद्वेषी विवाह करणारे महाराष्ट्रातील पहिले समाजसुधारक ते होते धोंडो सॉरी हां धोंडो केशव कर्वे हे जे आहेत ते सर्वात पहिले समाजसुधारक होते ज्यांनी काय विधवा महिलेशी सर्वप्रथम विवाह केला. परत हे जे आहे ते पूर्ण भारतातले आहेत बरं, भारतातले पहिले व्यक्ती आहेत. परत एक कामगार चळवळीचे नेते आहेत बाळशास्त्री जांभेकर, यांच्याबद्दल आपण पाहिले. माझ्या मते यांना दर्पणकार या नावानं ओळखतात. शेवटचा प्रश्न कमेंट करून द्या आणि सबस्क्राईब केलं नसेल नक्की करा, आणि म्हणजे काय तुमच्याच फायद्यासाठी सांगतोय. बाकी काही डाऊट असतील कळून द्या. अशाच पद्धतीच्या प्रश्नांसाठी सरावासाठी नक्की सबस्क्राईब करा आणि काही डाऊट असतील अवश्य कळून द्या. मी तुम्हाला जे काही तुमचे कमेंट असतील त्या सगळ्यांना उत्तरं देईन. ओके, बाकी भेटेन पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांना.